नमस्कार मित्रांनो, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक व्हिडिओ अशाच तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. फक्त टॉप अँड टॉप क्वालिटी काठेवाडी शेळी मित्रांनो. बघा, गरिबाची HF गाय, मुर्रा म्हैस, कश काय क्वालिटी, एक नंबर माल आहे मित्रांनो. जर ह्या शेळ्या व्हिडिओमधनं अशी शेळी जर तुम्हाला बुक करायची असेल तर मयूर भाऊ यांना लगेच संपर्क करा. ऑन the spot शेळी बुक करून तुमच्या नावाचा टॅगिंग शेळी करण्यात येईल मित्रांनो. किंमत त्यांच्याशी डिटेल्स बोलून घ्या, काही हरकत नाही.
2 मिनिट राहू दे वरा बता.
बघा, या दोन्ही शेळ्या वेलेल्या आहे मित्रांनो. एक ने एक नंबर शेळ्या आहे मित्रांनो. कास बघा मित्रांनो त्यांची, एक नंबर टॉप क्वालिटी. असं माप पुन्हा पुन्हा येणार नाही, येत असतं बऱ्याच वेळा, बट ते शिल्लक राहत नाही मित्रांनो.
इनावाला वराक बतावजे.
ही गोष्ट अतिशय महत्त्वाची, म्हणून म्हणतो काठेवाडी शेळी पालन प्रगतीचा मार्ग आहे मित्रांनो. जर कोणाला ह्या दोन शेळ्यासुद्धा खरेदी करायच्या आहेत, म्हणजे ओव्हरऑल सर्व माप असं आहे, त्यांना संपर्क करा.
राहू दे.
धन्यवाद.